नमस्कार, मी नीलम आशा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. गूळ एक वाटी घेतलेले आहे. तांदळाचं पीठ आपल्याला एक वाटी चाळून घ्यायचं आहे. वेलची पावडर. यानंतर आपण आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक कढई ठेवले. कढईमध्ये आपल्याला थोडं तूप घालून घ्यायचं आहे. यामध्ये खिसून घेतलेलं खोबरं आपल्याला घालायचं आहे. कमी गॅस करून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे खोबरं. हे बघू शकता, या पद्धतीने आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये गूळ घालूया. दोन वाटी खोबरं असेल तर एक वाटी गूळ घाला तुम्ही. हे प्रमाण फिक्स आहे. हे मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी वाटी घेतली, त्या वाटीत आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याचमध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे, अर्धी वाटी दूध. यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये हे दूध आणि पाणी मिक्स आहे ते आपण याच्यात घालूया. आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. दूध आणि पाणी हे उकळलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी करून घ्यायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामध्ये दूध मी का वापरलं आहे तर आपले मोदक आहेत ना, हे खूप छान पांढरे शुभ्र आणि मऊ होतात. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. हे मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटं हे आपण ठेवणार आहोत. असंच पंधरा मिनिटं झालेले आहेत. यावरच आपण झाकण काढूया. हे पीठ आपण एका ताटात काढून घेऊया. हे गरम असतानाच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ मी मळून घेतलेलं आहे. मोदक उकडून घेण्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. त्याच्यात पाणी टाकून आपल्याला एक लिंबू टाकायचा आहे. त्यावर एक चाळण ठेवूया. पाणीमध्ये तुम्ही केळीची पाने किंवा हळदीची पाने टाकू शकता. या ठिकाणी मी हळदीची पाने टाकलेले आहेत. छान मोदक उकडतात. ही जी पानं ठेवलेली आहेत ना, यावर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकांना खमंग असा वास येतो. यावरती झाकण ठेवूया आपण.
यावरती झाकण ठेवूया, तोपर्यंत आपण मोदक बनवून घेऊया. वाफ येईपर्यंत आपण यावरती झाकण ठेवूया. मोदक मी साच्यात बनवणार आहे. आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे. यानंतर उकडून घेतलेलं पीठ आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे पीठ आपल्याला घालून त्याच्यामध्ये आपल्याला असं सारण भरण्यासाठी जागा तयार करायची. त्यानंतर यामध्ये आपण सारण भरूया. सारण भरून आपल्याला असं थोडं दाबायचं आहे आतमध्ये. हे आपण काढूया. हे बघा, आपला मोदक खूप छान तयार झालेला आहे आणि खायलाही खूप छान लागतो. हे बघू शकता, मी साचेच्या मदतीने हे मोदक बनवून घेतलेले आहेत. तयार झालेले मोदक आपण वाफवून घेऊया. वरती हे आपण वीस ते पंचवीस मिनिटे वाफवून घेऊया. वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत. आपण मोदक उकडलेत का ते पाहूया. मोदक आपले छान उकडलेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप आहे, तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. हे तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.